नमस्कार, शुभ सकाळ. मी या मानसी तुमच्या सगळ्यांचं मनापासून आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर ना बरेच दिवस झालेले आमच्या मांगराकडे मी जावक नाही होते आणि आज दिवसभर घरात ना वळी वाके घेऊन घेऊन कंटाळ येलो. हुतल्या मस्तपैकी एक ना फेरी होऊन जाऊ दे पायऱ्या रुना नेलाय. तर आता मी या पायऱ्यात जात आहे. मी आपल्या पायऱ्यात जाऊक सुटलं आहे. खरा पाऊस आपलं वंगडी असता तसंच बरोबर इलो. घरासून सुटले तेव्हापासून चालू झालं लगेच. तर पावसाक ना वंगडी करत करत कसं कसं मी पायऱ्यात पोचले, पण ह्यो वंगडी काय थांबाक नाही. घरासून बाहेर पडले तेव्हापासून चालूच असा. आणि आता निघता पायऱ्यात इले मी. हा. ह्या भाताक जळ लागली हा. तर कसं असतं माहिती आहे, तरवो पेरल्यानंतर लावणी वगैरे केल्यानंतर ना सगळ्याच वापल्यातनी चांगलं तरवो येतलो असं नाही. काही तरव्याकनी खताचं वगैरे प्रमाण कमी जास्त झाला तर जळ लागता. तर हिसरी ना माईंची वापली असा तर त्याका जळ लागली बघू शकता. अशा प्रकारे तरी एक जळ लागता. गेलो बाई एकदाचो पावस. ओके बाई, घाळ कोसळली. तर आताशी ना लोकांची नडण्याची कामं चालू असतात. तर नडणी म्हणजे काय, तर तरवयाची कामं संपल्यानंतर लावणी वगैरे करून झाल्यानंतर 10 ते 15 दिवसानंतर तरव्याची वाढ होताच. त्यांच्या त्यांच्या पिकांप्रमाणे असतात. तर त्या तर्यात ना कराड येतात. त्या कराड जा काढला जातं ना त्याका नडणीची प्रक्रिया असं म्हणतात. तर आता सगळेजण नडणी करतात. हडेसला तरी एक अजून जास्ती कराड येऊक नाही काय नडूची, त्याच्यामुळे जास्त काय गरज नाही हा. हे बघा, ह्या तरव्यात इला कराड बघू शकता. ही खाली जी वापली दिसता ना त्याच्यात कराड इला, त्याच्यामुळे त्याची नडणी करूची गरज असता. त्या तरी या अजून करूक नाही नडणी. पाऊस जोरदार लागला त्याच्यामुळे बावडी मस्त भरली हा. मांगराकडे सासूड लागता, कारण की माझ्या मते घर ते पायऱ्याच्या मेन रस्त्यापर्यंतचं अंतर कमी हा, पण पायऱ्याची वाट चालवताना तिथून आमच्या मांगराकडे हिसे चढावान येऊक खूप टाईम लागता. खडे टेपल्या का मांगर जाना कोण. तर ना हिसर आमची ही वापली असा, एका सुद्धा एकदम बेकार प्रकारे जळ लागलेली असा. अमानीचा पेरलेला त्याच्यामुळे ह्यावर्षी अमानीचा चांगला जाऊ नाही. पंकजचा पेरलेला तर बरा होता, कारण की पंकजचा तर ह्यावर्षी चांगलं झालं आणि जळ पण लागाक नाही. आणि ना डुकर बिकर येतीत, गुड्डा येतात ना. मम्मीनं आमच्या असे थर्माकॉलचे काहीतरी लावून सोडला ना, बघू शकता. सगळी सोय करूची लागता. शेती केली म्हणजे जाणार नाही, बाकी सगळे खूप गोष्टी असतात.
ही काकींची वापले असत, बघू शकताय. काकीनानी ह्या वर्षी करूक नाही शेती, त्याच्यामुळे हे सगळे वापले असेच असत. आणि बघू कसं तरी वाटतं, कारण की आपण जेव्हा शेती करतो ना आणि बाजूची बाजूची आपली जर अशीच असली ना पडसर, तर बरोबर वाटणार नाही, कारण की ना एकामेकाच्या संगतीन शेती करूक बरा वाटता. त्याच्यामुळे सबन कराड झाला. छत्री बाय माझ्या भरत नाही हा, पाऊस का नाही होत आणि मांगर इल्लो अजून मांगर. छत्री मी हयसरच ठेवते आणि जाते वरती. ह्यो आकांडो भारी हा, मोडलो आता सोडा. पावसात सगळा एकदम बुराट झालेला, कोणी बेनूक नाही तर. माणसाची जर ये जा नसली ना मांगराकडे किंवा अशा भागात नी, तर सगळं एकदम बुराट जाऊन जाता. जंगल कसा, पाय घालूक पण मुश्किल हा. तर तुमका सगळ्यांका माहीत असतलो, ह्यो आमचो मांगर असा आणि मी खूप खुश आसय मांगराकडे येले, बऱ्याच दिवसांनी इलय, कारण की मागे ना पेराची कामं चालू होती तेव्हा मी पायऱ्यात ये, पण कधी इतक्या वरती चढान मांगराकडे येऊक नाही होतं आणि आज इलय, त्याच्यामुळे बरा वाटता. पण बरा वाटण्यापेक्षा लय दुःख जाता की मांगरात इलय, खरा आमचा मांगरात पिटूच नाही. पहिल्यांदा मांगरात जातोय, झाडतोय जरासा, कारण की आता कशी ढोरा नाहीत ना. ढोरा नसाचं कारण असा की आता आजोबांका पण आमच्या जमना नाही तितक्या आणि मम्मीक पण नाही आणि पप्पा आमचे बाहेर असतात आणि मी पण <laughs> बाहेरच होतंय. मग आता कसा कोणच नसतं, सो ढोरांची जबाबदारी घेतला कोण म्हणून त्याच्यामुळे आम्ही आमचा पिटू आणि ते काय रेडको होतो, तर तो आम्ही मामाकडे दिला आमच्या चौकुळी. आणि आता ना ते का हाडूचा असा हडे, पण आता गुरांचं असं म्हणजे त्यांका तडेसून घेऊन येणं खूप मुश्किल असा. त्याच्यामुळे पिटू आमचं तडेच बिचारा अडकान असा आणि ता होया आमका हडे. त्याच्यामुळे आमच्या मांगरात हयसर कोण नाही हा आणि ढोरा नसल्यामुळे मांगराकडे कोण येणार नाही. हे हसूड लागली आहे शपथ ये सर. तरी पण इतक्या काय खराब नाही, असं गवात भरून ठेवलेला मांगरात.
होती तेव्हा मांगरात आमच्या सगळा होता, घड्याळासकट सगळा. आता चूल नाही पेटना, काय नाही, सगळा रिकामी झाला. ह्यो वाडो हिसर आमच्या पिटूक बानव, खरा आता पिटू नाही आणि उघडा झाला पूर्णपणे. ही गवानी, हेका ना गवानी म्हणतात. ह्याच्यात गवात किंवा चारो टाकलो जाता आणि ह्याच्या बाहेर गुरांका बांधला जाता. आणि हे आमच्या पिटूच्या बारक्या वासरासाठी होता. मातयेचोच असा. बघू काय शक्य झाला तर आम्ही तर खूप प्रयत्न करतलो पिटूक परत हाडूक, कारण की गुरा नाही तर कायच ना, असं रावता मांगराकडे सगळा. आणि नारळांकडे पण लक्ष देऊक नाही, ते कसं बन बुरशी येली या. सोन्यासारखे नाल खराब जातले. ह्या गवात भरून ठेवलेला नाजान सरलो असतलो सरलो. मी आता झाडू मारून घेते आणि आग पेटयतय. हा आमचो खूप जुनो दिवो असा. आता दिवो काही जणांका माहित नसात, तर ह्याच्यात रॉकेल घालूचा होता आणि सुतळी असता आणि मेणबत्ती कशी पेटता तशी पेटता. आग घालूची खरा म्हणतोय, माचीसच माहीत नाही असा का नाही ता. ते मोठेपणान आग घालू खरा माचीसच नाही, माचीसच नाही, त्याच्यामुळे आग नाही. खरा माका थोडा बरा वाटला मांगराकडे इले तर, पण खरंच पिटू नाही आणि असा मांगर एकदम खाली खाली, तर इल्यानंतर त्याका सोडूचा बिडूचा लय कामं असतात. आता कायच नाही, गुरा असणं खूप गरजेचा. मांगराच्या समोरच हिसर ना लिंबाचं झाड आमचं जुना आजान लायलेलं आहे. तर चला बघूया त्याका लिंबा लागली हत का नाही ती. दरवर्षी तर लागतात आणि कोण येऊक नाही, त्याच्यामुळे कोण ठकवून व्हरतात. तसं सहजासहजी कोण ठकवून नाही व्हरणार, कारण की ही भुतूर असा आमची. आणि ही हेंका ना खडेव जीवनदान असता. आता कोणाक म्हणजे अननसांका बघूक शकता, खाऊन जरी त्याचा यावरचा मूळ असता ना, तर खडं उकरड्यार फेकून दिलाय ना तरी तेका ती जीव घेऊन येता, बघूक शकता. त्याच्यामुळे आमची ना अननसाची झाडा खूप आहेत, पण ती लायलेली अननसा कोणतरी खाता, कसले तरी प्राणी. तर बघूक शकताय, जडे तडे अननसाची झाडा दिसतली. आणि ह्या असा लिंबाचा झाड उलागलो काय काय बाजार लिंबाचो नाही नाही हा. तर बघूक शकताय, येदी लिंबा लागतात. आणि ह्या माझ्या मते तोरंजनीचा झाड वाटता की संत्र्याचं ह्या दिसतात. आणि हडे हा आता ह्या लिंबाचं झाड. तर आता इतके इलयच तरी कमी नाही जाणार, एक लिंबू तरी या लागला तर घेऊन जातय.
तर मंडळी, ही जी तुमका अशी भली मोठी ना ढाक कशी जी ह्या तो खांब दिसता ना, तर ह्यो खांब किती असता माहिता? आम्ही जेव्हा ना भात करतो, परत लावणी करतो, लावणी केल्यानंतर भात पिकता, भात पिकल्यानंतर तर कापतो, नंतर त्याची जोडणी करतो, मग मळणी करतो आणि मळणी केल्यानंतर जो सरलो असता ना तर त्याच्या ना उडिया केला जाता. आता उडिया म्हणजे काय हा तुमका मी दाखयन किंवा दाखयले असतले मागच्या खूप साऱ्या ब्लॉग्समध्ये. तर ना हेका असे मधी ही काठी ठेवली जाता आणि असं ते काय चारी त्याच्या बाजून ना गोल असा गवताचा उडिया केला जाता आणि मग गुरांका ना हे गवात दितात ता आयता गावता मगे. ही घाळव गेली काम असून. मम्मी नडे काटिया भरल्या ना. अरे देवा, ही बघा चिपकली. वरती तडे आता बुरट्यात जाऊन काय सोय नाही हा, कारण की मी एकटाच इलय. तर थोडा वेळ आता इलय तर शांतपैकी बसतय नांगरात आणि मग हे घरची वाट धरते. जाताना एक डुरो पण लागता, तर तिसर पण जाऊया. आता परत जेव्हा मांगराकडे येतले ना तेव्हा सगळं सामानच घेऊन येतले, आग बीग घालतले समजतं बघ. एक दिवस जेवकच येतले, जेवणच घेऊन येतले सर. कंटाळो ह्या आणखी लवंगाट वांगडा घेऊन जाऊ काय नाचायचं पण. तर ना डुऱ्यावर जाता जाताना नजर पडली ती ह्या केळीच्या बोंडार आणि कसला इला ना ते मी तुमका दाखवते. माका पण हे भारी अजबच वाटलं, मी पहिल्यांदाच बघलं. आणि केळ पण काय जगा आगळीच असा. ही बघा डायरेक्ट मुळाकसून इल्लेली हा. आणि माझ्या बघण्यात ना आमचा आजो ना ह्याची पाना फक्त ना आमचं जेव्हा भट जेवायचं असतं आणि काहीतरी घरात असताना कोंब वगैरे दिलेलो तेव्हा आम्ही जेवणाक ह्या केळीची पानं वापरतो, बाकी या केळीचो काही एक यूज नाही हा. आणि हा बघा ज्याच्यासाठी मी हडे इलय तर तुमका दाखवतय ह्या बॉन्ड. आणि बघू शकताय कसा जास्वंदीचा फूल फुलता तसा फुलला. थांबा जरा गोळम घेऊन बघते हडे आता काय इला. हा बघा अशा प्रकारे हा केळीची बोंडा बघले, पण ह्या काय वेगळाच असा. कमेंट करून नक्की सांगा ह्याचो जर कसलो वेगळो प्रकार असा तर, कारण की मी आता पहिल्यांदाच बघलाय. आणि इथं फुलला पण. आणि जशी नॉर्मल असतात ना केळीची बोंडा आणि त्याची भाजी करतात तसाच ह्या देखील असा. मी तुमका दाखयतय जरा सर डेंजर झोन असा, घाळीन खालती पडाक शकतय.
हायला. ह्या बघा, फायनली त्याचा पान गावला. भुतूर अशी ही ना जी खाऊची केळी असतात ना, ती अशी नसतात भुतूरसून, बोंड ता वेगळा असता आणि ह्या वेगळा एकदम घट लागता. बघू शकता अशा प्रकारे हा. चला, आम्ही जाऊया डुऱ्यार. तर आता मी या डुऱ्याकडे पोचलोय आणि कसा कराड इला बघा. विसर्जन वाट होती खालती जाऊक, बघूया तरी पण. वाट काढीत काढीत कसा बसा इले खालती. हे कोण कच्चे भांडूक. आणि बघू शकता, ह्यो आमचो डुरो जो आमच्या ना बापू आईच्या काळातलो असा, म्हणजे माझ्या पणजी पणजोबांच्या कारकिर्दीचो असा. ह्याचा पहिल्यांदा पाणी आम्ही पिऊ, एकदम नितळ पाणी. बघू शकता, गुंड्यात ह्याच्यात खोल असा आतमध्ये इसर आणि बाजूकच तरव, एकदम नितळ पाणी हा. तर बघितलास ना आमचो डुरो, कमेंट करून नक्कीच सांगा तुमच्या अशा ठिकाणाक पण डुरोच म्हणतात काय. बरोच वेळ झालो आता, इसून मी जातोय घराक जाऊक. तर हे किती मोठे घ पडले वापलेक नी. तर मम्मींना हळदीची पानं लायलेली, म्हणजे हळद लायलेली. तर मागे तरवाच्या टायमिंगला मी तुमका दाखवले, तर ती बारकी बारकी होती, आता मोठी झाली हा. आणि नागपंचमीपर्यंत खायसारखी येतले, बघू शकता. खायसारखी म्हणजे पानं खाऊची नाही, हळदी त्याची चुनपातळी करू होयत. आणि चुनपातळी माझा एकदम आवडतो पदार्थ असा. सो नागपंचमीक आम्ही ना नक्की चुनपातळी बनवतलो. सो ते बघा चुनपातळीची रेसिपी. पायऱ्यात ना आमच्या खूप सारे अशी ठिकाणं असतात ना, जी अतिशय एकदम छान असतात आणि बघण्यासारखे असतात. पण आता टाईम झाला, त्याच्यामुळे ना नंतर कधीतरी नक्की येऊन आपण सगळे स्पॉट कवर करूया. ते पेंडी रवल्यात. ही एक आपली करूक नाही, त्याच्यामुळे बघा कराड किती आला, चार सबन. मंडळी, आजचं व्लॉग इसरच मी एंड करते. व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मग उद्या भेटा एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.